नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल प्रसाद भडसावळे. आज आपल्यासमोर संशोधक साहित्यिक ही बोधकथा सादर करत आहे. नवनवीन विज्ञान लेखक तयार व्हावेत, वाचकांमध्ये विज्ञान साहित्याची रुची निर्माण व्हावी या उद्देशाने मराठी विज्ञान परिषद विज्ञान कथा स्पर्धांचे आयोजन करते. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये या स्पर्धेत नारायण विनायक जगताप या लेखकाने लिहिलेल्या कृष्णविवर या कथेला प्रथम पारितोषिक मिळाले. परीक्षकांना कथा कमालीची आवडल्यामुळे नारायणला भेटायला तेही उत्सुक होते. बक्षीस जाहीर झाल्यावर या नावामागील नाट्यमय पडदा बाजूला झाला. कृष्णविवर ही बक्षीसपात्र कथा लिहिणारे नारायण म्हणजे जागतिक पातळीवर खगोलशास्त्रीय सिद्धांत मांडणारे, सैद्धांतिक खगोल भौतिकशास्त्रावर संशोधन करणाऱ्या पुण्यातील आयुका संस्थेचे सर्वेसर्वा खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर आहेत हे समजताच सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. खगोल संशोधनाबरोबरच लहानपणापासूनच्या वाचन संस्कारामुळे डॉक्टर नारळीकरांना अंतस्फूर्तीतून विज्ञान कथा सुचू लागल्या. परिषदेच्या विज्ञान कथा स्पर्धेबाबत समजताच आपली कथा पाठवावी असे त्यांना वाटले. पण शास्त्रज्ञ म्हणून असलेल्या आपल्या नावाचा प्रभाव परीक्षकांच्या निर्णयावर पडू नये म्हणून त्यांनी आपल्या आद्याक्षरांचा उलटा क्रम वापरून नारायण विनायक जगताप या टोपण नावाने कथा पाठवली. अत्यंत विनम्र स्वभावाच्या डॉक्टर नारळीकरांनी भविष्यात विज्ञान कथाच नाही तर किचकट वैज्ञानिक संकल्पनाही सहज सोप्या भाषेत मांडल्या आणि त्याही आपल्या मातृभाषा मराठीमधून. विज्ञान साहित्याला लोकप्रियता मिळवून देण्यात त्यांच्या साहित्याचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यामुळेच चार नगरीतील माझे विश्व या त्यांच्या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला तेव्हा प्रत्येक मराठी वाचकाला तो स्वतःचा गौरव वाटला. म्हणूनच मराठी मातीतल्या या शास्त्रज्ञामधील दर्जेदार साहित्यिकाला आपल्यासमोर आणणाऱ्या त्या म्हणजेच नारायण विनायक जगताप या नावाचेही ऋण मानलेच पाहिजे. धन्यवाद.